मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषण करत असताना त्यांच्या आंदोलनाला राज्यभरातून प्रतिसाद म्हणून मराठा मावळा मुंबईकडे रवाना होत आहेत. आंदोलकांची खाण्यापिण्यावाचून तारंबळ होत आहे. या ठिकाणचे हॉटेल्स बंद केल्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील गावागावातून मराठा बांधव आंदोलनासाठी गेलेल्या आपल्या सहकारी मित्रांसाठी घराघरातून भाकरी, चपाती गोळा करून टेम्पो भरून मुंबईला पाठवत आहेत. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी, देवळाली प्रवरा, ताहराबाद, तांबोरे आदी परिसरातून देखील टेम्पो भरून भाकरी, चपाती, चटणी, लोणचे, फरसाण त्यासोबतच पाण्याच्या बाटल्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज रविवारी राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा येथून शिदोरी आंदोलनकर्त्यांसाठी मुंबईकडे रवाना करण्यात आली.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे मुंबई येथे उपोषण चालू आहे. तरी सरकारच्या वतीने तिथे हॉटेल व पाणी याची सोय बंद केलेली आहे. तरी राहुरी फॅक्टरी व इतर भागातून, ताराबाद इथून मोठ्या प्रमाणात भाकरी, चपाती, पाण्याची बॉटल व चटणी मोठ्या स्वरूपात तिकडे पाठवण्याचे काम चालू आहे. तरी मनोजदादा जरांगे पाटील यांना मोठ्या प्रमाणात समर्थन मिळत आहे.
आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी मुंबई येथे मराठा आंदोलन चालू आहे. त्यानिमित्ताने राहुरी फॅक्टरी, ताराबाद, कणगर, गणेगाव या पंचक्रोशीतील लोकांनी अन्नदानासाठी त्या ज्या मराठा आंदोलनाची गैरसोय होऊ नये म्हणून तिथून भाकरी, चपाती सगळं इथून पाठवण्यात आले.
जालिंदर मुंडे, रमेश हरदे.
तसेच तसेच लालबागचा राजा येथील अन्नछत्र मंडळाने कालपासून अन्नछत्र मंडळ बंद केल्यामुळे आम्ही लालबाग राजा मंडळाचे जाहीर निषेध करीत आहोत. या दृष्टीने आम्ही आमच्या गोरगरिबाकडून आलेल्या भाकरी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात देत आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारी, देवळाली प्रवरा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.